CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
संभाजी ब्रिगेड आढावा व नियोजन बैठक संपन्न. लवकरच केडर कॅम्प लावणार. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संभाजी ब्रिगेडची आढावा व नियोजक बैठक विश्रामगृह मेहकर येथे संपन्न झाली. सदर बैठकीदरम्यान येणाऱ्या सर्वच निवडणुकीच्या अनुषंगाने संभाजी ब्रिगेड संघटक बांधणी व कार्यपद्धतीवर कशा पद्धतीने भर देता येईल या संदर्भात मान्यवरांनी मार्गदर्शन केले. तसंच दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी पुणे येथे संपन्न होणाऱ्या लोकशाही जागर महामेळावा सोहळ्याविषयी जनजागृती करून अधिकाधिक बांधवांना अवगत करावे अशा प्रकारच्या सूचना देण्यात आल्या. समाजात आपला वेगळा प्रभाव निर्माण करणारे अभ्यासपूर्ण कार्यकर्ते घडवण्यासाठी येणाऱ्या काळात संभाजी ब्रिगेड मार्फत लवकरच कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर व केडर कॅम्प आयोजित करण्यात येणार असल्याचं कळवण्यात आलं आहे. काही नवीन सदस्यांचा संभाजी ब्रिगेड प्रदेश कार्याध्यक्ष डॉक्टर गजानन पारधी यांच्या हस्ते प्रवेश घेण्यात आला. यावेळी इतर उपस्थित मध्य विभागीय अध्यक्ष गजानन भोयर, जिल्हाध्यक्ष योगेश निकस, जिल्हा कार्याध्यक्ष पांडुरंग पाटील, जिल्हा सचिव मदन दहा तोंडे, कामगार आघाडी जिल्हाध्यक्ष राजकुमार जाधव, तालुका अध्यक्ष धनंजय बुरकुल, सोशल मीडिया जिल्हा प्रमुख सुनील वाघमारे, तालुका सचिव जगदीश एखंडे, कार्यकारिणी सदस्य गजानन पवार, डॉक्टर विवेक इंगोले, मुन्ना भवानीवाले, पंजाब पवार, शेख सलमान, शेख युनिस, गजानन जाधव, अशोक मामा तुपकर, गजानन चेके आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वशीम, सुलतानपूर.